मायक्रोसॉफ्टची महाराष्ट्रात तगडी गुंतवणूक, ए I hub, पंचेचाळीस हजार लोकांना रोजगार, देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मायक्रोसॉफ्ट सीईओ सत्या नडेला यांची आज मुंबईत बैठक झाली. मायक्रोसॉफ्टकडून मुंबईत मोठी गुंतवणूक करण्यात येणार आहे. याबाबत देवेंद्र फडणवीस आणि सत्या नडेला यांच्यात चर्चा झाली. आजच्या या बैठकीसाठी हिवाळी अधिवेशन सोडून देवेंद्र फडणवीस तातडीनं मुंबईत पोहोचले होते. मायक्रोसॉफ्ट सीईओ सत्या नडेला यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांशी बोलत नेमकी कोणती चर्चा झाली याबाबत माहिती दिली आहे. मायक्रोसॉफ्टचा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचा विचार आहे. मायक्रोसॉफ्टसोबत ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प करण्याचा प्रयत्न आहे. वीस लाख स्क्वेअर फुटांची जी सी सी महाराष्ट्रात उभारण्यात येईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. पंचेचाळीस हजार लोकांना जी सी सीद्वारे रोजगार उपलब्ध होतील, याबाबत लवकरच सामंजस्य करार करण्यात येईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. महाराष्ट्राला ए I hub करण्याबाबत मायक्रोसॉफ्ट सकारात्मक आहे. या बैठकीत प्राईम ए I O एसची चित्रफीत दाखवली. इतर क्षेत्रात ए आय कसा वापर करता येईल या संदर्भात चर्चा झाली, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस दिली आहे. मायक्रोसॉफ्ट भारतात सतरा पूर्णांक पाच अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे. अमेरिकन टेक कंपनीची ही आतापर्यंतची सर्वात मोठी गुंतवणूक असेल. या निधीचा वापर ए I cloud आणि डेटा सेंटर यासारख्या पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी केला जाईल. भारताच्या स्वप्नाला पाठिंबा देण्यासाठी मायक्रोसॉफ्ट एक पूर्णांक सत्तावन्न लाख कोटी गुंतवत आहे आणि ही आशियातील आमची आत्तापर्यंतची सर्वात मोठी गुंतवणूक आहे. यामुळे भारतात ए आयसाठी मजबूत पायाभूत सुविधा निर्माण होतील, लाखो लोकांना नवीन कौशल्य शिकवले जातील आणि आपला डेटा आपल्याकडे सुरक्षित ठेवण्याची ताकदही मिळेल. भारताच्या ए आय युक्त भविष्यासाठी हेच हवे होते, असं सत्या नडेला यांनी म्हटलं आहे.
आम्ही चर्चा करून एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रोजेक्ट झिरो डाऊन केला आहे. एशियातली किंवा कदाचित जगातली सगळ्यात मोठी जी सी सी ही मुंबईमध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जवळपास वीस लाख स्क्वेअर फूट ही जी सी सी असणार आहे. पंधरा हजार लोकांना डायरेक्ट आणि तीस हजार लोकांना इनडायरेक्ट असं पंचेचाळीस हजार एम्प्लॉयमेंट तयार करणारी ही जी सी सी असणार आहे. आणि आपला जो प्रयत्न आहे की महाराष्ट्राला जी सी सी कॅपिटल करायचं, त्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्यांनी जवळपास तो निर्णय घेतला. लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासोबत एमओयू देखील साईन करू. सोबतच जगामध्ये लॉजिस्टिक्समध्ये जी अतिशय प्रथितयश कंपनी समजली जाते फेडेक्स, त्या फेडेक्सशी देखील आज त्यांच्या जी सी सीच्या संदर्भात चर्चा झाली आहे. ही पण चर्चा अतिशय पॉझिटिव्ह झाली आहे. आणि केवळ जी सी सीच नाही तर त्यांचे डिफरंट ऑपरेशन्स हे कसे मुंबई आणि न्यू मुंबई या भागामध्ये आपल्याला आपल्या एअरपोर्टच्या विसिनिटीत आणता येतील त्या दृष्टीनं खूप सकारात्मक चर्चा त्यांच्याशी झाली आहे. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायक्रोसॉफ्टचा जो इव्हेंट आहे ए I tour, त्याच्यामध्ये आज श्री सत्या नडेला यांचे कीनोट ॲड्रेस होता, त्याला मी उपस्थित होतो. त्या कीनोट ॲड्रेसमध्ये त्यांनी महाराष्ट्रासोबत एक जो काही आपण त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे crime A I O S, त्या प्लॅटफॉर्मची फिल्म देखील दाखवली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून कशा प्रकारे आपण क्राईम कंट्रोल करू शकतो याचं जे महाराष्ट्राने उदाहरण तयार केलं आहे मायक्रोसॉफ्टसोबत ते शोकेस करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांच्याशी माझी वन ऑन वन मीटिंग देखील झाली आणि त्या बैठकीत इतरही क्षेत्रांमध्ये आपल्याला ए आय कसा त्या ठिकाणी यूज करता येईल आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रासोबत ए आय को पायलट्स कसे तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली. विशेषतः सर्व्हिस डिलिव्हरी असेल, हेल्थ केअर असेल किंवा एज्युकेशन असेल किंवा ॲग्रिकल्चर असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं को पायलट्स तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली. आपल्याला कल्पना आहे की नुकतंच माननीय प्रधानमंत्र्यांशी भेटून त्यांनी आजपर्यंतची मायक्रोसॉफ्टची सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट घोषित केली आहे, जवळपास सेव्हन्टीन बिलियन डॉलर्सची. मी त्यांना हे सांगितलं की त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण महाराष्ट्राचा विचार करावा आणि त्यांनी देखील सांगितलं की निश्चितपणे आम्ही जे काही वेगवेगळे ठिकाणांचा विचार करतोय त्यात एक महाराष्ट्र अतिशय प्रामुख्यानं आहे. आत्ता देखील त्यांची बिगेस्ट इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्येच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट आणि ए आयचं एक प्रकारे महाराष्ट्राला हब करण्याकरता मायक्रोसॉफ्ट पुढाकार घेईल अशा पद्धतीने चर्चा झालेली आहे, जी अतिशय सकारात्मक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.